सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही वेळेला आपल्या घरातलीच व्यक्ती किंवा आपल्या अगदी जवळची व्यक्ती, कधीकधी शेजारची व्यक्ती आपल्याला इतका त्रास देते, इतका त्रास देते, इतके छळतात, इतके भांडतात की आपण खूप कंटाळून जातो. अगदी रोजच्या रोज काहीतरी नवीन कटकट असते, काहीतरी नवीन विषयावरून भांडण असतं. तर अगदी लहान सहान गोष्ट असेल तरी पण मोठं भांडण होऊन जातं. म्हणजे ही रोजची कटकट ऐकून आपण कंटाळत असतो आणि अशा वेळेला आपलं मन जे आहे ते बेचैन होते, अगदी आपण अस्वस्थ होतो आणि अशा वेळेला अगदी आपल्याला काय करू काय नको असं वाटतं. कुठल्या कुठल्या उपायाने ह्या सर्व गोष्टी दूर होतील किंवा ह्या सर्वांना सोडून जाऊ का लांब, अशा एक नाही अनेक ज्या काही कल्पना आहेत त्या आपल्या मनात येत असतात आणि आपण मग एकदम निराश होऊन जातो. अशा वेळेला काय करायचं बघा, अशा वेळेला तुम्हाला एक उपाय करायचा आहे ज्याने तुमच्या मनाला शांती मिळेल, तुम्हाला त्रास देणारा व्यक्ती हा शांत होणार आहे, तुम्हाला छळणारा व्यक्ती शांत होणार आहे. शिवाय हा उपाय एवढ्याच गोष्टीसाठी नाही तर तुम्हाला तुमच्या मनात जी पण काही इच्छा आहे ती इच्छा जर का लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यासाठी बेस्ट असा हा उपाय आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही उपाय करत असतो त्यावेळेला सर्वात लवकर कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्याचं काम हे आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन करत असतं. बघा, ज्या वेळेला आपण ब्रह्मांडात एखादी इच्छा होकारार्थी किंवा नकारार्थी कुठल्याही पद्धतीने सोडतो त्याच वेळेला ज्या पद्धतीने सोडलेली इच्छा असते त्याच पद्धतीने आपली इच्छा पूर्ण होत असते. त्यामुळे मी नेहमी सांगत असते, ज्या वेळेला तुम्ही कुठलेही विचार करता त्यावेळेला तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे तुमच्याबरोबर नेहमी पॉझिटिव्ह होत जाईल. तर आता काय करायचं बघा, तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे ह्या उपायाला तुम्हाला सुतक, विटाळ किंवा काहीही असेल तरीही चालेल, कारण हा जो उपाय आहे हा आपल्या देवघरासमोर किंवा कुठल्याही देवांच्या मूर्तीसमोर करायचा नाही, तुम्ही कुठेही करू शकता, देवघराच्या समोर पण करू शकता. परंतु हा बघा, तुम्हाला जर का तुमच्या घरात असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या मनात किंवा तुमच्या घरात खूप सारी निगेटिव्हिटी आहे किंवा मनात तुमच्या निगेटिव्हिटी आहे, ह्या निगेटिव्हिटी दूर करायची असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे ना तुम्ही 21 दिवस करून बघा. कारण बघा ना, जोपर्यंत आपण उपाय व्यवस्थित करत नाही, जोपर्यंत आपण पॉझिटिव्ह होत नाही तोपर्यंत कुठलाही उपाय हा आपल्याला चांगलं फळ देत नसतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही जोपर्यंत पॉझिटिव्ह होत नाही तोपर्यंत करतच राहा. काय करायचं आहे बघा, कुठेही बसा, पण तुम्ही ज्या ठिकाणी बसाल ती जागा मात्र फिक्स ठेवा, तो टाईम मात्र फिक्स ठेवा. तुम्हाला असं वाटत असेल कुणाच्या समोर करायचा नाही आहे, आपल्याला गुपचूप करायचं आहे, तर तुमच्या रूममध्ये बसून केलात तरीही चालेल, पण तो टाईम आणि जागा फिक्स ठेवा. ह्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवाच असं नाही, मेणबत्ती घेतली तरी चालेल किंवा कुठलाही दिवा घेतला तरीही चालेल. आपल्याला फक्त अग्नीची गरज आहे. ही अग्नी प्रज्वलित करायची आहे. बसायचं आहे आसन घेऊन आणि कुठल्याही दिशेला तोंड करा, काहीही करा, फक्त आसन घेऊन बसा. दिवा तुमच्या डोळ्यासमोर बरोबर ठेवा. त्या अग्नीला पाहत तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे, तुम्हाला एखादी व्यक्ती खूप भांडते, खूप छळते, तिच्यापासून तुम्हाला सुटकारा पाहिजे असेल तर तुम्ही ते म्हणा की त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि म्हणा की ती व्यक्ती माझ्यापासून लांब गेलेली आहे किंवा आमचं दोघांचं चांगलं पटतं, आता आमचं भांडण होत नाही, thank you, thank you, thank you universe. किंवा तुम्हाला लग्न जमवून घ्यायचं आहे किंवा तुमचा बिझनेस व्यवस्थित चालत नाही किंवा कुठलाही काहीही इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही त्या अग्नीकडे पाहून पॉझिटिव्हरित्या बोलायची आहे. आणि त्यानंतर बघा, हा उपाय जो आहे 21 दिवस करायचा आहे. जितक्या जास्त वेळ तुम्हाला अग्नीकडे पाहता येईल आणि पॉझिटिव्हरित्या इच्छा बोलता येईल तितक्या जास्त वेळेला तुम्ही इच्छा आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नसुद्धा करा. बघा, तुम्ही ज्या वेळेला पॉझिटिव्हरित्या इच्छा बोलता, प्रयत्न करता, त्यावेळेला नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होते. कारण ब्रह्मांड आपण जे मागतो ते आपल्याला त्याच पद्धतीने देत असतं. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.